तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण रुई गावामध्ये आलेलो आहे. आपल्या आरणे म्हणून फोन आलेला आहे. हे घर कोणाचं? आरणेंचंच का? खरात का? खरात, हिरामन खरात. हिरामन खरात यांनी आपल्याला फोन आलेला आहे. तर आजीने या मावशीने आणि ते काका कुठे गेले? काकांनी पण बरीचशी मेहनत केली, मेहनत करू लागली आपल्याला. हे प्लाय बघू शकतात, स्लाब एक वर्षभरापासून सामान पडेल होतं इथं. तिथं घराच्या समोर बांधाला इथं साप होता, अडचण भरपूर होती. इथं साप दिसला बिळामध्ये, बिळामध्ये बघितला मी, तो आतमध्ये बिळामध्ये बसलेला आहे तो साप. तर आपल्याला थोडीशी मेहनत करावं लागणार आहे, तर थोडी मेहनत करून त्या सापाला बाहेर काढावं लागेल. आजीबाईनी आणि मावशी ना बरीचशी मेहनत केली आपल्याला हे प्लाय उचलायला. काय त्यांनी बघितलं स्वतःहून, कोणी बघितलं अगोदर? तुम्हीच बघितला ना? तर आजीनं त्यांनी बघितला. तर आपण या सापाला काढू इथून. कुठं त्यांनी का? त्यांनी इकडं या घराच्या अंगा येताना यांनी काकूंनी पाहिला तर साप. तर आपण त्या सापाला बाहेर काढू. अंदाजे चांगला मोठा आहे, रॅट स्नेक आहे वाटतं. बाहेर काढू आपण त्याला. तर काढू आपण थोडीशी मेहनत करून. हा बघितला बघितला.
त्यांना सवय आहे. त्यांना माहित राहते, एवढं डेअरिंग करते म्हणजे जोक आहे.
तू जाय ना पुढं.
हा, तर प्लाऊड आता प्लाऊड आहे त्याच्या खाली.
जुनी प्लाउड आहे.
धरलं रे हे वासरं.
वर्गातला धामण जातीला साप आहे. हा धामी.
धामीन आहे धामीन.
अजून आपल्याला मेहनत करावं लागणार आहे. बिग साईज तुम्ही बघू शकता इकडे.
कुठं राहिला तो? पुढं जाय रे, पुढं जाय.
तर खूपच मोठा साप आहे, तुम्ही बघू शकता. इकडून असा होऊन तो तिकडे निघलेला आहे. तर अडचणीचा भाग होता भरपूर, अडचणीमध्ये तो साप आलेला इथं. बघू शकता इकडे हे
हो, मला धरीन बिरीन काही करीन.
तिकून ये, तिकून तिकून सुट चल आडवा.
अरे बाबो,
नीट व्हिडिओ काढ ना. क्लिक कर, क्लिक कर, पुरं पुरं क्लिक कर. आधी बंद कर, बंद कर, बंद कर आणि परत चालू कर, परत चालू कर.
7.5-8 फुटाचा धामण जातीला बेमिशीर वर्गातला साप आहे. बरीचशी मेहनत करावं लागली आपल्याला.
कुणाल कुठे आहे रे?
पूर्ण गाव साप बघण्यासाठी आलेलं आहे.
गाव दाखव का हो यांना. कुत्र पण आहे इथं.
मित्रांनो, पब्लिक भरपूर साप बघण्यासाठी आणि हे विषय वर्गातला धामण आहे. मित्रांनो, बघू शकता पुरं गाव जमा झालेलं आहे साप बघायसाठी.
झूम कर तिकडं.
वरडा काय तुम्ही? आज एक अंगा उडी खाल्ली होती त्याने.
मोबाईल कुठे तिकडे घेऊन गेला? इकडे ये जवळ. मित्रांनो, बघू शकता पायाला कसा आडा मारलेला आहे या सापाबद्दल.
क्वालिटी क्वालिटी जबरदस्त आहे.
आणि जवळ ये ना बाबा, कशाला मग मोबाईल घेतला? तर मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारे आडा घातलेला आहे.
दादा, एक फोटो काढू तुम्ही पण साप.
बिग साईज रॅट स्नेक, धामण जातीला साप आहे. याच्यापासून काही धोका नाही, पण आता तुम्ही घाबरलेले म्हणून पकडावं लागला तो. धामण जातीचा साप जास्त प्रमाणात शेतीत राहिला तर शेतीमध्ये जे उंदरं वगैरे असते ते खात असतो, त्याच्यापासून आपल्याला कोणत्याही प्रकारची धोका नसतो.
काटत नाही का तो?
सर्वजण भयभीत झाले, तर पुरं गाव साप बघण्यासाठी आलेलं होतं रुई गावामध्ये.
तू ये ना.
तिकून पण बरीचशी पब्लिक जमा झाली, ती भयभीत झाले होते तिकून बघू शकता सगळ्या. आजींनी पण मग भरपूर मेहनत केली. ती आजी गेली तिकडं, त्या आजीनी पण घराजवळ, आजीने त्यांच्या घराजवळ साप होता, आजीने त्यांनी बरीचशी मेहनत केली. पुरं गाव साप बघण्यासाठी आलेलं होतं. तर बघू शकता सगळ्या साईडने गावातले पब्लिक. ठीक आहे, धन्यवाद. असे जर काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद.